नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण नवीन सिरीज चालू कर चालू करणार आहोत. तर बघा, आपण यामध्ये वाक्यप्रचार तसेच म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, ओके, अशा प्रकारचे व्हिडिओ घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पाहूयात आपण वाक्यप्रचार. तर पहिल्यांदा आपण वाक्य पाहू व्याख्या पाहूयात. बघा, वाक्यप्रचार म्हणजे होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्यप्रचार असे म्हणतात. तर बघा, पहिला वाक्यप्रचार आहे सर्वस्व पणाला लावणे, म्हणजेच सर्व शक्य मार्गाचा अवलंब करणे. ओके, तर बघा, साखर पेरणे याचा अर्थ होतो गोड बोलून आपलेसे करणे. सामोरे जाणे म्हणजेच निधड्या छातीने संक संकटास तोंड देणे. साक्षर होणे म्हणजेच लिहिता वाचता येणे. चला पुढचा आहे साक्षात्कार होणे म्हणजेच आत्मिक ज्ञान प्राप्त होणे किंवा खरेखुरे रहस्य कळणे. ओके, तर बघा, सुताने स्वर्गाला जाणे म्हणजेच थोडा सुगावा लागताच संपूर्ण गोष्टीचे स्वरूप तर्काने जाणण्याचा प्रयत्न करणे. सुतोवाच करणे म्हणजेच पुढे घडणाऱ्या गोष्टींचा प्रस्ताव प्रस्तावना करणे. ओके, चला पुढचा बघूयात आपण. सोन्याचे दिवस येणे म्हणजेच अतिशय चांगले दिवस येणे. संधान बांधणे म्हणजेच जवळीक निर्माण करणे. संभ्रमात पाडणे स सॉरी संभ्रमात पडणे म्हणजेच गोंधळात पडणे. तर बघा, स्वप्नभंगणे म्हणजेच मनातील विचार कृतीत न येणे. चला पुढचा बघूयात आपण. स्वर्ग दोन बोटे उरणे म्हणजेच आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे. ओके, तर बघा, आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे म्हणजेच स्वर्ग दोन बोटे उरणे. हट्टाला पेटणे म्हणजेच मुळी मुळीच हट्ट सोडणे. बघा, हमरीतुमरीवर येणे म्हणजेच जोराने भांडू लागणे. हरभऱ्या हरभऱ्याच्या झाडावर चढवणे म्हणजेच खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. ओके, तर बघा, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे असं आपण म्हणत असतो. तर बघा, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे हा याचा अर्थ होतो. चला पुढचा प्रश्न वाक्यप्रचार बघूयात आपण. हस्तगत करणे म्हणजे ताब्यात घेणे. बघा, हसता हसता पोट पुरेवाट होणे म्हणजेच हसू अनावर होणे. हातपाय गळणे म्हणजेच धीर सुटणे. हातचा मळ असणे म्हणजेच शक सहज शक्य असणे. तर बघा, बेत हाणून पाडणे म्हणजेच याला म्हणतात बेत सिद्धीला जाऊन देणे. तर बघा, हात ओला कर हो हात ओला होणे म्हणजेच फायदा होणे. बघा, हात टेकणे म्हणजेच नाईलाज झाल्याने माघार घेणे.
हात देणे मदत करणे. हात मारणे ताव मारणे भरपूर खाणे. ओके, याला दोन अर्थ आहेत बघा. हात मारणे म्हणजेच ताव मारणे पण आहे आणि भरपूर खाणे असाही आहे. हाय खाणे म्हणजेच धास्ती घेणे. बघा हात चोळणे म्हणजेच चरफडणे. चला बघा, हातावर तुरी देणे म्हणजेच डोळ्यांदेखत फसवून निसटून जाणे. तर हात हलवत परत येणे म्हणजेच काम न होता परत येणे. तर बघा हात झाडून मोकळे होणे म्हणजेच जबाबदारी झटकणे किंवा जबाबदारी टाळून मोकळे होणे. तर बघा हातपाय हातापाया पडणे म्हणजेच काय होतं तर गवा गयावया करणे. हातात कंकण बांधणे म्हणजेच प्रतिज्ञा करणे. ओके, तर प्रतिज्ञा करणे याचा अर्थ होतो हातात कं कंकण बांधणे. ओके, तर बघा पुढचा पुढचा बघूयात आपण. हाताचा हाताला हात लावणे म्हणजेच थोडी देखील मेहनत न घेता फुकटचे श्रेय घेणे. ओके, तर बघा हातावर शिर घेणे म्हणजेच जीवावर उदार होणे किंवा प्राण्यांचीही पर्वा न करणे. तर बघा जीवावर उदार होणे किंवा प्राणांचीही पर्वा न करणे म्हणजेच हातावर शिर घेणे. पुढचा वाक्य वाक्यप्रचार बघूयात आपण. बघा हात धुवून पाठीस लागणे म्हणजेच चिकाटीने एखाद्या गोष्टीच्या मागे लागणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्यप्रचार तुम्हाला कोणत्याही पर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, म्हणजेच एम पी एस सी, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती. ओके, यामध्ये तुम्हाला हे वाक्यप्रचार अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर बघा जे वाक्यप्रचार परीक्षेला विचारले गेले आहेत तेच आपण घेत आहोत. ओके, तर काळजीपूर्वक बघा. बघा पुढचा वाक् वाक्यप्रचार आहे हूल देणे म्हणजेच चकवणे. ओके, बघा पोटात ब्रह्मराक्षस ब्रह्मराक्षस उठणे म्हणजेच प्रश्नांची सरबत्ती करणे. खूप खावेसे वाटणे म्हणजेच एकसारखे प्रश्न विचारणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो बघा थोडी चूक झाली होती ती दुरुस्त केली आहे. बघा हूल देणे म्हणजेच चकवणे. ओके, तर बघा पोटात ब्रह्म ब्रह्मराक्षस उठणे म्हणजेच खूप खावेसे वाटणे. प्रश्नांची सरबत्ती करणे म्हणजेच एकसारखे प्रश्न विचारणे. ओके, चला पुढचा वाक्य वाक्यप्रचार आहे प्राण कानात प्राण कानात गोळा होणे. बघा याचं उत्तर असणे ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक होणे. बघा प्राण कानात गोळा होणे म्हणजेच ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक होणे. प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे. फाटे फोडणे, उगाच अडचणी निर्माण करणे. पुढचं वाक्य वाक्यप्रचार आहे बघा फुटाण्यासारखे उडणे म्हणजेच झटकन राग येणे.
बट्ट्याबोळ होणे, विचका होणे. बभ्रा करणे, बोभाटा करणे किंवा सगळीकडे प्रसिद्ध करणे. ओके ओके चला, बारा वाजणे म्हणजेच पूर्ण नाश होणे. पुढचा आहे बादराणा बादरायण संबंध असणे म्हणजेच ओढाताणीतून लावलेले संबंध असणे. ओके, यालाच म्हणतात बादरायण संबंध असणे. बघा, बत्तीशी रंगवणे म्हणजेच जोराने थोबाडीत मारणे. बघा, बुचकाळ्यात पाडणे म्हणजेच गोंधळून जाणे. यालाच म्हणतात बुचकाळ्यात पाडणे म्हणजेच गोंधळून जाणे. बघा, पुढचा वाक् वाक्यप्रचार आहे बेत हाणून पाडणे म्हणजेच बेत सिद्धीला जाऊ न देणे. बघा, पुढचा आहे बोचणी लागणे, एखादी गोष्ट मनाला लागून राहणे. ओके, यालाच म्हणतात बोचणी लागणे. बघा, बोटावर नाचवणे म्हणजेच आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. ओके, तर बघा, बोल लावणे म्हणजेच काय असते तर दोष देणे. बोळ्याने दूध पिणे म्हणजेच बुद्धिहीन असणे. तर बघा, बोला फुलाला गाठ पडणे म्हणजेच दोन गोष्टीची साहजिक सहजासहजी एक वेळ जमून येणे. बघा, पुढचं आहे भागीरथ प्रयत्न करणे म्हणजेच चिकाटीचे प्रयत्न करणे. भान नसणे, जाणीव नसणे. भारून टाकणे, पूर्णपणे मोहून टाकणे. मनात मांडे खाणे, व्यर्थ मनोराज्य करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे वाक्यप्रचार आहेत, तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ओके, बघा, मान ताठ ठेवणे म्हणजेच स्वाभिमानाने वागणे. माशा मारणे, कोणताही उद्योग न करणे. मिशीवर ताव मारणे म्हणजेच बडाई मारणे. मधून विस्तव न जाणे म्हणजेच अतिशय वैर असणे. तर बघा, पुढचं आहे मूग गिळणे म्हणजेच उत्तर न देता गप्प राहणे. मध्येच बोट लाव मधाचे बोट लावणे म्हणजेच आशा दाखवणे. मनात घर करणे, मनात कायमचे राहणे. मन मोकळे करणे, सुखदुःखाच्या गोष्टी बोलून दाखवणे. तर चला बघा, पुढचं आहे मनाने घेणे म्हणजेच मनात पक्का विचार येणे. ओके, तर मनाने घेणे म्हणजेच मनात पक्का विचार घेणे. ओके, म्हणजे येणे. तर बघा, साशंक मन साशंक होणे, मनात संशय दाटून येणे. मनावर ठसणे, मनावर जोरदार बिंबणे. मशागत करणे म्हणजे मेहनत करून निगा राखणे. मात्रा चालणे म्हणजेच योग्य परिणाम होणे. रक्ताचे पाणी करणे, मेहनत करणे. ओके, अतिशय मेहनत करणे. राईचा पर्वत करणे, क्षुल्लक गोष्टीला उगाच मोठे स्वरूप देणे. राख होणे, पूर्णपणे नष्ट होणे. राब राब राबणे म्हणजेच सतत मेहनत, सतत खूप मेहनत करणे. राम नसणे, अर्थ नसणे. राम म्हणणे, शेवट होणे किंवा मृत्यू होणे.
लष्कराच्या भाकऱ्या भाजणे म्हणजेच दुसऱ्याच्या उठाठेवी करणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लहान तोंडी मोठा घास घेणे म्हणजेच आपणास न शोभेल अशा प्रकारे वरचढपणा करणे. लक्ष वेधून घेणे म्हणजेच लक्ष ओढून घेणे. लक्ष्मीचा वरदा वरदहस्त असणे म्हणजेच लक्ष्मीची कृपा असणे किंवा श्रीमंती असणे. ओके, तर बघा, लौकिक मिळवणे म्हणजेच सर्वत्र मान मिळवणे. वकीलपत्र घेणे म्हणजेच एखाद्याची बाजू घेणे. ओके, तर बघा, वाट लावणे म्हणजेच विल्हेवाट लावणे किंवा मोडून तोडून काढणे. वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजेच स्पष्टपणे नाकारणे. वठणीवर आणणे म्हणजेच ताळ्यावर आणणे. पुढचा आहे वनवन भटकणे, एखादी गोष्ट मिळण्यासाठी खूप फिरणे म्हणजेच वनवन भटकणे याचा अर्थ होतो. बघा, वाचा बसणे म्हणजेच एक शब्दही बोलता न येणे. बघा, वाचा बसणेच याचा अर्थ होतो एक शब्दही बोलता न येणे. विचलित होणे, मनाची चलबिचल होणे. पुढचा आहे विसंवाद असणे म्हणजेच एकमेकांशी न जमणे, यालाच म्हणतो आपण विसंवाद असणे. वड्याचे तेल वांग्यावर काढणे म्हणजेच एखाद्याचा राग दुसऱ्यावर काढणे. विडा उचलणे, निश्चय किंवा प्रतिज्ञा करणे. निश्चय करणे किंवा प्रतिज्ञा करणे. बघा, विडा उचलणे म्हणजेच निश्चय करणे किंवा प्रतिज्ञा करणे. वेड घेऊन पेडगावला जाणे म्हणजेच मुद्दाम ढोंग करणे. शब्द जमिनीवर पडू न देणे, दुसऱ्याच्या इच्छेनुसार लगेच वागणे. शब्द जमिनीवर पडू न देणे म्हणजेच दुसऱ्याच्या इच्छेनुसार लगेच कार्यवाही करणे. ओके, चला पुढचं आहे शहानिशा करणे म्हणजेच एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करून खात्री करून घेणे. पुढचं आहे शिगेला पोचणे म्हणजेच शेवटच्या टोकाला जाणे. पुढचं आहे शंभर वर्ष भरणे, नाश होण्याची वेळ येणे. श्री गणेशा करणे म्हणजेच आरंभ करणे. सही सलामत सुटणे म्हणजेच दोष न येता सुटका होणे. चला पुढचं आहे दगा देणे म्हणजेच फसवणे. दबा धरून बसणे, टपून बसणे. दाद मागणे, तक्रार करून किंवा घराणे सांगून न्याय मागणे. पुढचं आहे दात धरणे म्हणजेच वैर बाळगणे. दाबी धरणे, विनवणी करणे. दगडावरची रेख म्हणजेच खोटे न ठरणारे शब्द. दातांच्या कण्या करणे, अनेक वेळा विनंती करून सांगणे. दाती तृण धरणे, शरणागती प्र पत्कारणे. दत्त म्हणून उभे राहणे, एकाएकी हजर होणे. दातखिळी बसणे, बोलणे अवघड होणे.
द्राविडी प्राणायाम करणे म्हणजेच सोपा सोपा मार्ग सोडून कठीण मार्ग निवडणे. ओके. द्राविडी पा प्राणायाम करणे म्हणजेच सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे. ओके. बघा, दुधात साखर पडणे म्हणजेच अतिश अधिक चांगले घडणे, अधिक चांगले घडणे. दात ओठ खाणे, द्वेषाची भावना दाखवणे. पुढचा आहे दोन हातांचे चार हात होणे म्हणजेच विवाह होणे. बघा, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्याच्या सल्ल्याने वागणे. ओके. तर बघा, दुसऱ्याच्या तंत्राने किंवा दुसऱ्याच्या सल्ल्याने चालणे. दातास दात लावून बसणे, काही न खाता उपाशी राहणे. पुढचं आहे दुःखावर डागण्या देणे, दुःखी झालेल्या माणसाला आणखी दुःख आणि दुःखी झालेल्या माणसाला वाईट वाटेल असे बोलून आणखी दुःख देणे. धरणे धरणे म्हणजेच हट्ट धरून बसणे. धारातीर्थी पडणे, रणांगणावर मृत्यू येणे. पुढचं आहे धाबे दणाणणे, खूप घाबरणे. धूम ठोकणे, वेगाने पळून जाणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. नजर करणे, भेटवस्तू देणे. नाक घासणे, स्वतःचे कार्य सा साधण्यासाठी दुसऱ्याचे पाय धरणे. नाक टोचणे, नक्षा उतरवणे. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक बघा. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाकावर राग येणे, नागावर नाकावर राग असणे, लवकर चिडणे. नाक वर असणे, ऐट, दिमाख किंवा ताठा असणे. नाकाला मिरच्या झोंबणे, एखाद्याचे वर्म काढल्यामुळे राग येणे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पा पुढच्या पार्टमध्ये आपण बाकीचे वाक्यप्रचार पूर्णपणे कव्हर करणार आहोत. ओके. तर असे आपण संपूर्णपणे वाक्यप्रचार घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.